कोणीकडनं आलाय नाही नाही गाव माया मग बैलाला घेऊन एवढा लांबून आलाय काय करायला हा हेळवी ती पूर्ण हे सांगता तुम्ही कुठल्या आम्ही इकडे निमळकचे अजून तुमची नाही म्हणजे आता ही किती पिढी आहे तुमची आमची आता बावीस तेवीस जाधवांचीवडी गेलत आमची मग हे बैलाला घेऊन गावात बांबूड बोलवडी आंधळीला आराम बिराम आहे का नाही बैलाला ना आता उतरले की परत बस मग त्याचं खाणं पिणं कापरी आत्ता वैर कुठं जिथं थांबल तिथं चिकार प्रत्येक रेत नियम अच्छा अच्छा त्याचं काय चालतंय चालतंय तुमची पुढची पिढी पण करणार का हेळी म्हणतो ना आपण त्याला म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीच किती वर्ष आधी अकराशे बावनच्या अकराशे बावन पासून तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी अरे बापरे आणि मग अकराशे पर्यंत कुठली गाव आहेत का आपली तुमची आता नागपूर नागदेव ह्यांची बिजापूर तुरविला ह्यांची आहे हा तुमची आता वाजत जाधव भाऊकी जितकी आता असदला म्हणा अडकूनला म्हणा अकराशे पासून झालं की किती हजार वर्षाच्या इसवी सन पूर्व सत्तावीस पिढीच रेकॉर्ड आहे सत्तावीस पिढीच चालू आता सोळाशे ऐंशी पासन जे बारावी का तेरावी पिढी आहे बाप रे बाप रे बंधून बघा म्हणजे अकराशे पासूनचा रेकॉर्ड या एळवी म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते सगळे आपली पिढी दहा बारा वर्ष किती सत्तावीस पिढी पीड़, सत्तावीस पिढीची रेकॉर्ड यांच्याकडं आहे म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे धन्यवाद जय महाराष्ट्र